दिवाळीची सुरुवात आहे आणि आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मीपूजन निमित्त आपण हा प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि कामाला स्टार्ट करूयात आपण. Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो दिवाळीनिमित्त घेतलेला आहे. Woollen work Shri Mahalakshmi part six भाग सहामध्ये आपलं काम आलेलं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण पार्ट सिक्स भाग सहाचं काम या ठिकाणी घेतलेलं आहे. पहा फ्रेंड, मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. मागील भागात आपण मांड्यांचं काम कंप्लीट केलेलं आहे आणि हाताचं थोडंसं काम केलेलं आहे आणि हातामध्ये बदल केलेला आहे. फक्त दोन हातच आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, कारण जागा खूप कमी आहे आणि या हातात कमाल आणि हा आशीर्वाद दिलेला हात, एवढे दोनच हात या ठिकाणी करायचे आहेत आपल्याला. आणि हे जसं आपण गणपतीचे हात केले तसेच हेही हात करायचे आहेत. आत्ता आपण हा जो हात आहे तो कंप्लीट करून घेऊयात. पण हाताचा या ठिकाणी या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंतच हा हात ठेवायचा आहे आपल्याला. स्टार्ट करूयात आपण हाताचं काम. पहा, या पॉईंटपर्यंत आपण काम पाहिलेलं आहे आणि हातामध्ये कॉटन यूज करायचं आहे आपल्याला. शेप पाहत जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. दोनच हात व्यवस्थित दिसणार आहेत, कारण या लक्ष्मीला सहा हात आहेत आणि सहा हातामध्ये वेगवेगळे शस्त्र दिलेले आहेत. एका हातामध्ये धनुष्यबाण, चक्र आणि दुसरा जो हात आहे त्याच्यामध्ये कलश, शंख आणि कमळ असे शस्त्र दिलेले आहेत. आणि एक हात आशीर्वादासाठी असे सहा हात लक्ष्मीचे आहेत, पण या ठिकाणी दोनच हात आपल्याला ठेवायचे आहेत, कारण इथं या ठिकाणी आपल्याला केस टाकायचे आहेत लक्ष्मीचे. आणि या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत, तिथून पुढे शेप बदलायचा आहे आपल्याला, तळ हाताचा शेप द्यायचा आहे. आत्ता याच्यामध्ये कॉटन भरून घेऊयात. पहा या पॉईंटला एक चूक झालेली आहे आपली. लक्ष्मणी जे ब्लाऊज घातलेला आहे तो हिरव्या साईडचा आहे आणि हा जो हात आहे हा उसवून काढूयात आणि या ठिकाणी दोन राऊंड या पॉईंटपर्यंत तीन राऊंड हिरव्या साईडचे घेऊयात आणि नंतर पुढे क्रीम साईडचा हात घेऊयात. या ठिकाणी रॉंग झालेला आहे. जसं आपण मागील भागात काम पाहिलं हाताचं, तेच काम पुन्हा रिपीट करायचं आहे, फक्त उलनचा सेड बदलायचा आहे. आता आपण ते काम करून घेऊयात आणि नंतर हा हाताचा जो तळवा आहे त्याचं काम पाहूयात पुढे. आत्ता हे उसवून त्या पॉईंटपर्यंत ते काम कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि हा जो हात आहे तो थोडासा उचलून घेतलेला आहे, कानाच्या मागे घेतलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला टाके कमी करायचे आहेत राऊंडमध्ये, बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब, कारण हा जो शेप आहे हा दंडाचा शेप झालेला आहे आपला. आणि पुढे या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि एक या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असे शेप पाहत हळूहळू टाके कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला. शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. आत्तापर्यंत फक्त एक टाका कमी केलेला आहे. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे टाके कमी करण्याचं. फक्त एकच टाका आत्तापर्यंत आपण कमी केलेला आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत आणि व्यवस्थित शेप दिसेल अशा प्रमाणातच टाके ठेवायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपण कॉटन भरून घेऊयात. पहा या पॉईंटला कॉटन यूज केलेला आहे.
पुढे स्टेप पार्ट टाके कमी करायचे आहेत. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत हा शेप आपल्याला कंप्लीट करायचा आहे. पहा, या पॉईंटला पुढे या पॉईंटला एक टाका कमी करत आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. या राऊंडमध्ये आपण दोन टाके कमी केलेले आहेत दोन पॉईंटला. जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. आणि पुढे काम करत जाताना या पॉईंटलाही हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला तिसरा टाका कमी झालेला आहे. पुढे आत्ता इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे, एकही टाका कमी करायचा नाही आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि कॉटन यूज करतच पुढे जायचं आहे. हा जो हात आपण तयार करत आहोत तो कमळ दिलेला हात आहे हा, आणि उजवा जो हात आहे तो आशीर्वाद दिलेला हात आहे. जेवढे टाके आहेत तेवढं काम केलेलं आहे. टाके कमी करण्याचं काम थांबवलेलं आहे. कॉटन भरून घेऊयात. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत आणि इथून पुढे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला. जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. कॉटन यूज करतच पुढे जायचं आहे. आत्ता आपला हा जो हात आहे तो या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आपण हा हात. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे.
पहा, या पॉईंट पण आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला वेढा घेतलेला आहे आणि डबल क्रोशा यूज केलेला आहे, खांब वापरलेला आहे. हाताच्या तळव्याचं काम या ठिकाणी स्टार्ट केलेलं आहे. डबल क्रोशा यूज केलेला आहे, खांब वापरलेला आहे. पुढे बोटांचा शेप द्यायचा आहे. या पॉईंटपासून पुढे वन टू थ्री चेन आणि पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक मारलेला आहे. आणि या पॉईंटला पहिलं जे बोट आहे त्याचं काम कंप्लीट आहे आपलं. पुढे या पॉईंटला one two three chain, four chain, four chain आणि पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकायची आहे आणि दुसरं जे बोट आहे ते तयार करायचं आहे. बोटांचा शेप दिलेला आहे या पॉईंटला. पुढे पुन्हा या पॉईंटला सुई टाकलेली आहे आणि one two three four five, five chain. तिसरं जे बोट आहे तेही तयार आहे आपलं. पुढं पुढे चौथं one two three four five, five chain. पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक मारलेला आहे आणि व वन टू थ्री फोर आणखीन एक बोट आपलं राहिलेलं आहे या पॉईंटला. One two three four, four chain ठेवलेले आहेत या पॉईंटला. पहिल्या लूपमध्ये टाकून लॉक मारलेला आहे आणि बोटांचा शेप कंप्लीट आहे आपला या पॉईंटला. पुढे कट करून उलटं काढायचं आहे. आपला हा जो हात आहे तो तयार आहे आणि या हातामध्ये आपल्याला कमळ द्यायचा आहे. कमळ घेतलेला हा हात आहे आणि हा जो हात आहे तो या मांडीवर लॉक मारायचा आहे या पॉईंटला. कमळाचं काम नंतर पाहूयात आपण. आत्ता दुसरा जो हात आहे तो असा तयार करायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण दुसरा हात.
पहा, या पॉईंटला दुसरा जो हात आहे तो तयार करत आणलेला आहे आणि या पॉईंटपासून पुढे दोन्ही दोन्ही साईडचे दोन्ही लुक्सीवर घेऊन डबल क्रोशा यूज केलेला आहे. आणि हा उजवा हात जो आहे तो आशीर्वाद दिलेला हात आहे. आणि
दोनशे वीस
या पॉईंटला सेकंड राऊंड पलटवलेला आहे. सेकंड सेकंड राऊंडला हाफ डबल क्रोशा यूज केलेला आहे. दोन्ही लुक्सीवर घेऊन back front half double crochet वापरलेला आहे सेकंड राऊंडला. पुढे या ठिकाणी बोटांचा शेप आपल्याला द्यायचा आहे या पॉईंटला. वन टू थ्री फोर पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली फोर चेन घेऊन पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक मारायचा आहे आणि या पॉईंटला आणखीन एकदा लॉक मारायचा आहे. पुढे पुन्हा या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे. One two three four five five chain या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक मारलेला आहे. पुढे पुन्हा पुढचं बोट one two three four five five chain पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक. पुढे पुन्हा चौथं one two three four five five chain पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक. पुढे पुन्हा या पॉईंटला शेवटचं जे बोट आहे त्याचं काम one two three four five five chain पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक. आपलं हे जे काम आहे ते या पॉईंटला कंप्लीट आहे आणि ही जी उलन आहे ती थोडी जास्त प्रमाणात कट करायची आहे. आणि हा जो हात आहे तो पहा या पॉईंटला
वाव, इतकी मोठी बॉटल.
कुपन कालच्या सारखं आणि परत बहिणीला सांगितली, म्हणजे दिवाळीची तिकडची खरेदी माझ्याकडे होते ना, ते मलाच घ्यावं लागते.
हा. हा. हा.
ते पैसे पाठवतो ना म्हणतो. त्याच्यात सहाशे रुपये कमी पडले. मी घरी आले, ह्यांनी मला वापस नेले पोरींनी.
होय.
मी म्हटलं कशाला काढायचं कुपन, जाऊ द्या. त्यांना अशा स्कूटी लागते का, म्हटलं आपल्याला नसती लागत. हा.
आमच्या एका टीचरनी पण सहा हजाराची खरेदी केली तिथं, पण काहीतरी म्हणली हीच लागली म्हणली.
त्यांच्या दोन लागल्या, तिसरी मला वाटत नाही त्यांनी टाकली असेल चिठ्ठी म्हणून तिसऱ्या स्कूटीची.
बाबा एक एक बाबा केल्यावर ते मग शंभर गिऱ्हाईक येतं ना.
हा
एक बाबा टाकले, एक बाबा करावं लागतो.
हा. आणि ती त्यांनी अशी दाखवायला ठेवली आपली. आणि त्यावरच्या बाया टाकतात ना तिथं बेडशीट, टॉवेल आणि हे सगळं त्यांच्या इकडच्या दुकानातलं, यश शॉपिंग मधलं.
हा, नुसती ठेवली असेल. हम्म. हा.
दोन्हीकडचा माल खपत होते.
आणि किमती पण अं, तशा काढून काढत असतील.
नाही, पण मला अशा साड्याच्या त्या क्वालिटीच्या मानाने किमती चांगल्या आहेत. बाकीच्या दुकानात जास्त किमती आहेत.
होय ना. हम्म.
ऐ, पिशवीत पाणी कोण भरतं? हे काय बॉटलवर किंमत आहे ह्याची दोनशे वीस आणि ह्याची पाचशे, म्हणजे जवळ सातशे रुपये मागून गेलेले भेटले आपले.
हा. हम्म. मिस्त्री कुठली पण मिस्त्री हा म्हणजे माहिती मिस्त्री लागली.
ही वेगळीच कंपनी जयपान, जयपान कंपनी.
हम्म.
पण आपण तर शक्यतो बजाज वापरतो ना.
हम्म.
पहा या पॉईंटला दोन्ही हात आपले तयार आहेत आणि या हातामध्ये कमळ कमळाचं फूल द्यायचं आहे आपल्याला आणि त्यासाठी उलनचा हा सेट घेतलेला आहे आणि हा एक सेट घेतलेला आहे. लहान शेपमध्ये आपल्याला हे कमळ तयार करायचं आहे. पहा या पॉईंटला चेन घ्यायच्या आहेत. One two three four five six chain ठेवलेले आहेत आणि पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरायचा आहे.
सांगा मग मला.
जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे.
विचारते.
आपला हा फर्स्ट राऊंड आहे. सेकंड राऊंड सेकंड राऊंड जो आहे तो सेड बदलून करायचा आहे आपल्याला. पाकळ्या तयार करायच्या आहेत. जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे या पॉईंटला ठेवलेले आहेत. पुढे या पॉईंटला उलनचा कलर बदलायचा आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे आणि टाके वाढवायचे आहेत. फर्स्ट लुकमध्ये थ्री सिंगल क्रोशे या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि हा सेकंड लुक सेकंड लुकमध्ये टू सिंगल क्रोशे या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि पलटवलेला आहे. जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करत राहायचं आहे. ते पलटवून दुस सिंगल क्रोशे बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत, पुन्हा पलटवलेलं आहे आणि टाके कमी करत जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत. या पॉईंटला वन सिंगल क्रोशा आपला आलेला आहे आणि या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारायचा आहे. पहिली पाकळी आपली तयार आहे. पुढे दुसरी दुसऱ्या पाकळीचा शेप द्यायचा आहे आपल्याला या पॉईंटपासून पुढे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा, मुकाखांब आणि टाके वाढवायचे आहेत. फर्स्ट लुकमध्ये जसं आपण पहिले पहिली पाकळी केली तसेच दुसऱ्याही पाकळ्या तयार करायच्या आहेत. अशा पाकळ्या तयार करत हा एक राऊंड आणि आणखीन एक आतील एक राऊंड, एक हा एक राऊंड, त्याच्या आतील दुसरा राऊंड आणि शेवटचा लास्ट राऊंड, असे आतमध्ये राऊंड टाकत हे कमळ तयार करायचं आहे आपल्याला. कंप्लीट करून घेऊयात आपण हे कमळ. पहा या पॉईंटला आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे पाकळ्यांचा. पाच पाकळ्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि आत आतला पूर्ण भरीव पाकळ्या टाकायच्या आहेत आतमध्येही. या पाकळीचा सेंटर पॉईंट पकडून पुढची पाकळी या ठिकाणी टाकायची आहे. पूर्ण भरीव पाकळ्या या पॉईंटला करायच्या आहेत आपल्याला. सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे.
तीन पाकळ्या कंप्लीट करून घेऊया. जसं आपण हे काम केलं असंच काम आतमध्येही करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात हे काम. पहा या या पॉइंटला आतमधली जी पहिली पाकळी आपण स्टार्ट केलेली होती ती कंप्लीट आहे. पुढे या पॉइंटला एक, या पॉइंटला एक अशा अशा पाकळ्या तयार करायच्या आहेत आतमध्ये काम करताना. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा या पॉइंटला दुसऱ्या पाकळीचा शेप द्यायचा आहे. स्टार्ट केलेला आहे या पॉइंटला. आतील जी पाकळी आहे ती पहिली या पॉइंटला स्टार्ट झाले झालेली आहे आपली कंप्लीट. आता सेकंड पाकळी जी आहे ती घेतलेली आहे. सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पुढे पलटायचं आहे आणि जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत पलट राऊंड टाकत पलटवत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. या राऊंडला थ्री सिंगल क्रोशे आलेले आहेत. पुढचा त्याच्या पुढचा राऊंड पलटवलेला आहे. पुढे पुन्हा या पॉइंटला टू सिंगल क्रोशे आणि या पॉइंटला लास्ट राऊंड आहे आपला हा वन सिंगल क्रोशाचा. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे कमळ आहे ते कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉइंटला आतील ज्या पाकळ्या आपण स्टार्ट केलेल्या होत्या त्या व one two three four four आणि आणखीन एक पाकळी आपली राहिलेली आहे या पॉइंटची. फक्त टू राऊंडच आपल्याला ठेवायचे आहेत, कारण खालील जे देठ आहे त्याचं त्याचं काम पाहायचं आहे आपल्याला पुढे. या पॉइंटला पाकळ्यांचे दोनच राऊंड ठेवलेले आहेत. कंप्लीट करून घेऊयात ही पाकळी. पहा लास्ट पाकळी जी आहे ती कंप्लीट आहे या पॉइंटला. लॉक मारून घ्यायचं आहे.
पहा, या पॉईंटला आपलं जे कमळ आहे ते तयार आहे आणि पुढे काम करताना खालचं जे देठ आहे त्याचं काम करायचं आहे आत्ता आपल्याला या पॉईंटला. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटला सुई टाकायची आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब यूज करायचा आहे या पॉईंटला. लक्ष्मीच्या हातात हे जे कमळ आपल्याला द्यायचं आहे त्याचा खालील जो देठ आहे त्याचं त्याचं काम या ठिकाणी घेतलेलं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे आणि सेकंड राऊंड बॅकलुकमध्ये करायचा आहे सेकंड राऊंड आणि टाके कमी करत जायचं आहे. या पॉईंटला एक टाका कमी करत आहे. सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापर वापरलेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये काम करायचं आहे. या पॉईंटलाही पुढचा एक टाका कमी केलेला आहे. इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे, टाके कमी करायचे नाही आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. इथून पुढे काम करत जाताना जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. शेवटच्या पॉईंटपर्यंत हे काम आपल्याला कंप्लीट करायचं आहे. या पॉईंटला कमी कमी करत आणलेलं आहे टाके. कंप्लीट आहे या पॉईंटला आपलं हे काम. लास्ट पॉईंटचं आहे आणि या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे. आणि हे जे कमळ आहे ते लक्ष्मीच्या हातामध्ये देण्यासाठी तयार आहे आपलं. हा जो हात आपण तयार करून घेतलेला आहे आणि हे जे कमळ आहे ते लॉक मारायचं आहे या पॉईंटला.
आणि बाकी जे आहे नाक डोळे जे आहे ते ब्लॅक कलरच्या उलननी करायचे आहेत आणि डोळ्यांना ही उलनच वापरायची आहे ब्लॅक कलरची. आणि अलंकार जे आहेत ते तयार करून लक्ष्मीला घालायचे आहेत. आत्ता आपण हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेऊयात पूर्ण. नाक, डोळे, मंगळसूत्र ते पूर्ण सगळं काम कंप्लीट करून घेऊयात आपण. आणि शेवटी कमळाला गणपती आपण जसं जॉईन केला तसंच हे जे कमळ आहे ते याला सुई धाग्याने पूर्ण गोल राऊंडमध्ये ही लक्ष्मी लॉक करायची आहे कमळाला. या पॉईंटला कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे. भेटूयात अशाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.